काऊन रे बाबा, वाजवा ना वाजवा ना, थकले का म्हणलं एवढ्या लवकर? हा पंधरा मिनिट झाले नाही वाजवलं ना, थकून गेले का म्हणलं लवकर? हा अजून म्हणलं वरात निघायला वेळ आहे, दहा मिनिटं वाजवा म्हणलं चांगले.
अहो काकाजी सकाळच्या चार वाजेपासून वाजू राहिला आहे ना ढोमणे. हा मायाबीन आम्हाला झोपून नाही दिलं म्हणलं रात्रभर. हा चार वाजेपासून भेडवलं म्हणलं वाजवाले. हा आता थकलो नाही का म्हणलं, चार पाच घंटे झाले ना आता.
अरे तर बँडवाले भाऊ तुम्हाला दहा हजार रुपये देऊन आणलं काय साठी इथं वाजवाले? हा दहा हजार रुपये का फुकटचे घेऊन राहिले का तुम्ही? वाजवा वाजवा म्हणलं दहा मिनिट, वरात निघते मग दहा मिनिटानंतर, वाजवा.
अरे बँडवाले भाऊ वाजून दे ना म्हणलं दहा मिनिट. हा मग निघतेच म्हणलं वरात, दहा मिनिट वाजव. हा ठीक आहे म्हणलं भाऊ, आता तुम्ही नवरदेव होय म्हणून दहा मिनिट वाजवतो म्हणलं, त्याच्यानंतर म्हणलं वाजवणार नाही रे बा, थकून गेला म्हणलं आम्ही. ठीक आहे म्हणलं बँडवाले भाऊ, दहा मिनिट फक्त वाजवा म्हणलं तुम्ही, मग आम्ही आमची वरातच काढतो म्हणलं. वाजवा म्हणलं दहा मिनिट.
हा वाजवा वाजवा.
बस झालं म्हणलं काकाजी नवरदेव बुवा. हा आता आमची म्हणलं दहा मिनिट खतम झाले, आता तुमची वरात काय म्हणलं लवकर.
आम्ही बरेच बँडवाले आहे भाऊ, तुम्ही दहा मिनिटं म्हणजे दहा मिनिटच वाजवलं तुम्ही ना, तर दहाचे पंधराही नाही केले. हो ठीक आहे भाऊ, आता ठीक आहे, थकले म्हणता ना तुम्ही, ठीक आहे ठीक आहे. अबे लेका शांताराम, आता खूप झालं म्हणलं हे बँड फॅन वाजवून, हा काढ म्हणलं आता वरात काढ. बस डेनी बुडा आता वरातच काढू आला आहे ना, आपला टाइम बी झाला ना आता, अकरा वाजले ना. हो काढतो काढतो. हा बँडवाले भाऊ तुम्ही सगळे जण म्हणून राहिलो आहे, तुमच्यासाठी म्हणलं स्पेशल गाडी केली आहे एक, हे तुमचे ढोमणे ढामणे न्यासाठी ढोलं ढालं, हा दोनशे सात केली आहे म्हणलं, त्याच्यामध्ये तुम्ही बसा म्हणलं, न तुम्ही चालू द्या म्हणलं समोर, ठीक आहे ना?
हा ठीक आहे म्हटलं काकाजी, आमच्यासाठी गाडी केली का पाहिजे? हा ठीक आहे ठीक आहे, चला रे भाऊ, चला चला लवकर. बघा शांताराम काका, ह्या बँडवाल्यासाठी म्हणलं स्पेशल गाडी करायची काही गरज होती का आपल्याला?
अबे लेका जब रे, तुला जर या बँडवाल्यासाठी म्हणलं गाडी जर स्पेशल केल्या नसती म्हणलं तर या बँडवाल्याला म्हणलं नेल्या कायच्यात असती आपण ना, हा कायच्यामध्ये बसवले असती यायले, यायचे म्हणलं ढोमणे ढामले ढोलं ढालं म्हणलं, हा याच्यासाठी म्हणलं बंद टेम्पो लागते, म्हणून यासाठी स्पेशल गाडी केल्याचा फायदा झाला.
हो ते बी बरोबर आहे म्हणलं शांताराम काका. मग आता काय करायचं, चलाचं का म्हणलं आता वरात घेऊन?
आता चलाचं नाही तर का, आता वेळ झाला ना, अकरा वाजले का आपल्या साडे अकरा वाजेपर्यंत पोरीच्या घरी जायचं आहे. चला चला लवकर.
हा, चला रे भाऊ लवकर बसा म्हणलं गाड्यामध्ये आणि चला लवकर. मी काय म्हणतो, जे लहान पोट्टे बाया गी आहे ते ह्या दोन गाड्यामध्ये बसन म्हणलं जिबायमध्ये, जे म्हणलं माणसं माणसं आहे ते म्हणलं टेम्पो मध्ये ठुसा. हा ठीक आहे ना?
हो रे बाबा, तुम्हाला पहिलं सांगून देतो, ह्या दोन जीवामध्ये फक्त लहान पोरं बायाच बसन. ह्या दोन जीवा फक्त त्याच्यासाठी केल्या, फक्त बायासाठी न लहान पोरासाठी न बाकीचे जे लोक आहे म्हणलं ते म्हणलं टेम्पोमध्ये जाईन. ठीक आहे ना, समजलं ना? हो बे लेका जबऱ्या, नाही मी म्हणलं कायच्यामध्ये बसू? हा जीबी मध्ये बसू का या टेम्पो मध्ये बसू लेका? मायानं जमत नाही लेका, उभं राय ना, कायच्यात बसू बे लेका?
बाप्पा तुम्ही कायले टेन्शन घेता हो? तुम्ही म्हणलं जीप मध्ये बसा म्हणलं ड्रायव्हरच्या साईडनं, ठीक आहे ना?
हो, ठीक आहे झेब्रू, ठीक आहे ठीक आहे. हा? काढा म्हणलं वरात काढा लवकर, चला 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 रे बा, बसा म्हणलं. जे माणसं आहे ते टेम्पो मध्ये बसा, नाही जे बाया आणि लहान पोरं आहे ते म्हणलं जिबाईमध्ये बसा. बसा बसा लवकर, चला लवकर. शांताराम आता कुठं जायचं म्हणलं? हा आता आपण पोरीच्या गावामध्ये तर आलो, हा आता कुठं जायचं? ते बुडा आता कुठं जायचं आहे? अर्धा घंटा म्हणलं एखादी चौकामध्ये हा बँडवाल्याचा पिक्चर घ्यायचा, त्याला चांगलं म्हणलं वाजवायला लावायचं ना.
हो म्हटलं शांताराम काका, सात हजार रुपये म्हणलं कॅश मध्ये मोजून दिले आहे, तीन हजार रुपये बाकी आहे म्हणलं द्यायचे. चांगला पिशर घ्यायचा आहे म्हणलं, फुकट नाही दिले दहा हजार रुपये.
अबे लेका जबऱ्या, ह्या गावामध्ये म्हटलं एक मोठा चौक आहे, तिथं लोक बसते. हा तिथंच म्हणलं ह्या बँडवाल्याला नेऊ ना चांगलं वाजवायला लावू. हा चांगलं घोईसू म्हणलं येले अर्धा एक घंटा. असे कसे आपली दहा हजाराची मेहनत नाही निघत तर पाहूनच घेऊ. ठीक आहे ना?
अगं शांताराम काका, पोरीचं घर कुठं आहे का? येऊन जातो म्हणलं बहुत थोडंसं. हा? आता काय म्हणलं बँड वालायचं म्हणलं वाजत बाजत येतो म्हणलं घुमून फिरून तिकडून. कुठे म्हणलं पोरीचं घर?
अबे लेका झुमऱ्या, एवढा घाई घाईले करू राहिलाय तू? जाणंच आहे ना म्हणलं आता पोरीच्या घराकडे. हा मंडपातच जाणार आहे आता, फक्त या चौकामध्ये नेऊन या बँडवाल्याची म्हणलं थोडासा पिक्चर घ्यायचा आहे ना.
अरे झेब्रू, पाण्याची सोय लावणं म्हणलं, ताण लागून गेली आम्हाला. हा उन्हाळ्याचे दिवस आहे म्हणलं, हा उन्हीनं म्हणलं माणूस गरम होऊन गेलाय. हा तर ताण लागून गेले म्हणलं जोरचे, तर पाणी म्हणलं पाणी कुठे भेटन तर.
अहो शांती, तुम्हाला ताण लागली आहे ना, आता म्हणलं तिथं जायचं आहे आपल्याला त्या चौकामध्ये. तिथं म्हणलं आपले घरच घर आहे म्हणलं जवळचे, तिथं म्हणलं तुम्हाला किती पाणी प्यायचं आहे तिथं पिऊन घे जा.
हा ठीक आहे ठीक आहे.
अबे काय झबरे, बँडवाले कुठे आहे बे? हा कुठे म्हणलं बँडवाले?
शांताराम काका ते बँडवाले म्हणलं त्या निंबाच्या झाडाच्या सावलीत बसले मस्त. हा थंड लागू राहिले त्याले. हा बँड बँड म्हणलं ते ढोलं ढोलं अलग ठेवून दिले आणि मस्त बसले म्हणलं तिथं.
अबे लेका मारत्या तेले जा ना, तेले बोलू इकडं. तेले का बसासाठी बोलवलं आहे का इथं? दहा हजार रुपये घेतले ना, कायचे घेतले दहा हजार रुपये? फुकटचे घेतले आहे का? जा म्हणलं तेले बोलू ना, वाजवाले बोलवते म्हणा.
मी नाही जात म्हणलं शांताराम काका, माय मी मगानी म्हणलं मी तेले म्हणलं तुम्ही बसासाठी आले का म्हणलं इथं सावलीमध्ये, तर साले मला शिवाय द्यायला लागली वा. काय गोष्ट करतो म्हणलं मारती, ते बँडवाल्याने तुला शिवाय दिले म्हणजे काहून, म्हणजे वाजू म्हणलं म्हणून का? अन थांब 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 येऊ दे म्हणलं तेले चांगला घोषतो इकडं.
अबे लेका जबऱ्या, तू नवरदेव होय म्हटलं हा ना, तूनच तेले सांगितलंय तर तूच एक काम कर, तूच जा म्हणलं त्याच्यापाशी, तूच सांग तेले का वाजवायला जायचं आहे म्हणा आता लवकर. हा चला म्हणा, जा तूच सांग.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, असे कसे येत नाही म्हणलं ते बँडवाले ना, कशी शिवा देते मारतीले तुम्ही पाहतोच म्हणलं, आणतो तेले खिचत चांगलं.
ठीक आहे म्हणलं झेब्रू, जा म्हणलं त्या बँडवाल्याला म्हणलं गरम करून ये. हा कोण म्हणा माया सोबत येईल म्हणलं शिवाय देऊ राहिला म्हणा तू. हा दहा हजार रुपये काय घेतले म्हणा तुम्ही ना, जा लवकर आण.
हा ठीक आहे म्हणलं शांताराम काका, आणतो लवकर.
हो रे शांताराम, आता म्हणलं त्या चौकामध्ये थोडस वाजव उजव करू न मग चालले जाऊ ना आपण मंडपमध्ये. डेनी बुडा, मंडपमध्ये आपण नाही जायचं. ते येईन ना आपल्याला बोलवाले, पोरीचा मामा येईन किंवा काका येईन म्हणलं पोरीचा, किंवा पोरीचा बाप येईन. हा आपल्याला बोलवायला येईन ना. का पण शांताराम भाऊ, अं, तेले माहीत झालं का म्हणलं पोरीकडले इले? हा पोरीच्या बापाले, पोरीच्या मामाले, काकाले क पोराकडून म्हणलं वरात आली आहे म्हणून गावामध्ये माहीत झालं का त्याले? सरपंच साहेब, माहीत करायची काय गरज आहे म्हणलं. आता गावामध्येच आलो आहे ना आपण, का जंगलात आलो आहे? आता लोकांना दिसून नाही राहिलो का आपण आलो आहे म्हणून? हा सांगते म्हणलं जाऊन. काहून रे जबरू, बँडवाले का म्हणे?
काय म्हणते म्हणलं बँडवाले, ते सांगितलं चांगलं गरम केलं. हा माझ्या सोबती आला होता म्हणलं वाजवासाठी, सांगाले तुम्हाला तर तुम्ही त्याला शिवाय देता म्हणलं. हा चला म्हणलं वाजवाचा म्हणलं त्या चौकात जाऊन, तर ते पाठवलं म्हणलं त्या चौकात त्याले.
ठीक आहे म्हणलं जबरू, पाठवलं ना बँडवाला येईल चौकामध्ये. चला ना मग आता आपण का करू इथं? चला आपल्याला जा लागेल ना चौकामध्ये. चला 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 सगळे जण. म्हणलं दीपक, सगळं हातात उतर करून तर क्लिअर झालं म्हणलं. आता वरात याची वाट आहे फक्त.
पहिले का मोहन, अं, मंडपच्या साईडचे म्हणलं पडदे वडदे बरोबर बांधले आहे ना? उन्हाळ्याचे दिवस आहे म्हणलं, एखादी हवा फवा जर आली म्हणलं ते पडदे वडदे घेऊनच पाहिजे, तर चांगले बांधले आहे ना?
हो म्हणलं दीपक, चांगल्या मोठ्या दोरीनं बांधल्या म्हणलं साईडचे पडदे. किती हवा आली तरी म्हणलं साईडचे पडदे उडणार नाही, हे माईवाली गॅरंटी आहे. अबे दीपक, मोहन, झालाच नाही का मंडप अजून तयार? हा खालतं म्हणलं सगळं गाद्या गुद्या म्हणलं साईडचे पडदे वडदे चांगले बांधले का?
आला म्हणलं बाबा, मंडपच्या साईडचे जेवढे काही पडदे बांधायचे होते तेवढेही बांधले नाही. हवा जरी आली तरी उडणार नाही म्हणलं ते. न मंडपच्या म्हणलं जे काही खाली म्हणलं टाकायचं होतं हातावर उतर करून ते झालं म्हणलं. आता फक्त वरात यायचीच वाट आहे आपल्याला. दीपक दादा, दीपक दादा, अं, विठ्ठल काका, विठ्ठल काका, वरात आले म्हणलं, वरात आले म्हणलं पोराकडली. हा अं, आली म्हणलं वरात.
अबे का गोल्या, तुला कसं माहित बे वरात आली आहे म्हणून?
विठ्ठल काका, मी बस स्टॉपकडे गेलो होतो एसटीच्या, तिथं म्हणलं टेम्पो दोन जिबा अं, चौकामध्ये म्हणलं ते बँडवाले वाजू राहिले आहे, तर वरातच होईन ते.
हो बँडवाले होय का? आली म्हणलं मग वरात. हे काम तो जनराव भाऊ रामदास, आपल्याला जा लागन ना म्हणलं. हा वरात आणाले, हा जा लागन ना. हो जाता लागन ना म्हणलं विठ्ठल. हा आता वरात आली आहे म्हणलं, तिथं आता चौकामध्ये ते बँड बँड म्हणलं वाजू राहिली असन, आपल्याला न्यायला जा लागन ना. हा चाल ना मग लवकर. हो ठीक आहे मग चला. मी काम तो दीपक, मोहन, तुम्ही एक काम करा, आम्ही चाललो म्हणलं वरातीला आणाले. तर तुम्ही म्हणलं ह्या मंडपामध्ये चौरंग पाट ते ताट वाट आरतीचा वारतीचा म्हणलं सगळं गडवा फडवा म्हणलं इथं आणून ठेवून दे जा. ठीक आहे ना? तेव्हा म्हणलं म्हणलं लोकही बसून जाते इथं ना, सगळं म्हणलं बाया फायाले सगळ्याला सांगून दे का वरात आली आहे बा म्हणा, चला म्हणा मंडपामध्ये बसाले आता.
ठीक आहे म्हणलं बाबा, जा म्हणलं वरात आणाले, आम्ही पाहतो म्हणलं इकडला बंदोबस्त काय आहे तर. जा म्हणलं तुम्ही.
हो, ठीक आहे, जातो मग आम्ही. अरे बापा, कुठं चाललेलं बाबा? पोरीचा बाप, पोरीचा मामा, पोरीचा काका, कुठं चालले तुम्ही? कुठं नाही का हरी भाऊ, वरात आली आहे ना पोराकडली, तर आणायला चाललोय भाऊ त्याले. हो म्हणलं विठ्ठल भाऊ, वरात गेली आहे म्हणलं त्या चौकामध्ये बँडवाली बाजू राहिली आहे. अं, हो आणून घ्या म्हणलं वरात दिले. कसं आहे आता आपला टाइम बी झाला ना, बारा साडेबारा वाजू राहिले. मग तिकडे म्हणलं अजून एक दीड घंटा म्हणलं दोन घंटे त्याच्यात म्हणलं कार्यक्रमात जाते, मग जेवण खाण्यात म्हणलं अजून वेळ होते ना, आणून घ्या म्हणलं लवकर वरात दिले. म्हणलं म्हणलं हरी भाऊ, आता वरात दिली आलेच चालू आहे ना. चल का जनरा भाऊ, चल चल.
अबे नाचा ना बे पोट्टे हो, आता एवढं मोठं बँजो बँड बँड सांगितलं आहे जबरून दहा हजाराचा, हे उभे आले को नाचा ना म्हणलं. अबे भूषण्या जगण्या हो बे का चेत्या नाचा ना.
नाच बेले का जगण्या चेत्या भूषण्या हो लेका मंग्या नाचा म्हणलं, नाचा लवकर. दहा हजार रुपये का फुकटचे दिले का? नाचा नाचा. ठीक आहे म्हणलं झेब्रू, नाचतो म्हणलं. चला चेत्या, चला मंग्या, चला चला सगळेजण नाचू, चला चला.
हो मेले का जगण्या भूषण्या चेत्या मंग्या हा नाचू राहिले होते ना, हे एवढे लवकर थकले गेले का? दहा मिनिट नाचले नाही ना बसून गेले.
शांताराम काका थकलो नाही तर का आता? तुम्ही नाचून पहा ना थोडंसं पाच दहा मिनिट, आम्हाला नाचायला लावता, आम्ही ना नाचा दादा, थकून गेलो आम्ही.
हो ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे म्हणलं आता कोणीच नका नाचू.
बस शांताराम काका राहू देऊ का म्हणलं येईल, हा सांगून देऊ बँड पार्टी थांबून देऊ म्हणून, वाजू नका म्हणून, आता थकून गेला असेल बिचारे बी, हा राहू देऊ.
बे वाजू दे ना बेले का जबऱ्या, दहा मिनिट वाजू दे ना. हा? आता म्हणलं पोरीकडले येऊच राहिले असं आपल्याला बोलवाले, वाजू दे दहा मिनिट.
तर शांताराम काका ते वाजवायचं म्हणलं तूच सांग, मी काही सांगत नाही.
हा ठीक आहे मी सांगतो म्हणलं. हा वाजवा म्हणलं भाऊ, थांबू नका म्हणलं, वाजवा वाजवा.
अरे काय म्हणलं काकाजी, वाजवा वाजवा, एका घंट्यापासून वाजू राहिला आहे ना, आराम तर देत जा बा पाच एक मिनिट, वाजवा वाजवा वाजवाच करू राहिले तुम्ही तर.
आता बँड पार्टी काय साठी राहते, वाजवासाठी राहते ना, मग आता वाजवा नाही म्हणू तर तुम्हाला थांबा म्हणू का? वाजवा ना. अहो पण काकाजी आमचे बँड पार्टीवाले माणसं थकत की नाही का? तेले पाणी वाण्याची गरज राहत नाही का? हा आम्ही म्हणलं वाजू वाजू एका घंट्यापासून थकून गेलो आहे, तरी तुम्ही वाजवा वाजवाच करता, पाण्याची सोय लावा ना म्हणलं, हा? ताण लागली ना आम्हाला. अरे पण बँडवाले भाऊ एका घंट्यानं तुम्ही थकू राहिले आहे का? दहा हजार घ्यायच्या वक्ती तर नाही म्हटलं अ, थकता म्हणून. हा दहा हजार तर खचकन घेतले असेल ना मग नवरदेवापासून, वाजवा ना थोडीशी दहा मिनिट. हो काकाजी सकाळपासून म्हणलं एक वेळा पाणी दिलं म्हणलं तुम्ही ना आम्हाला प्याले, हा तेव्हापासून म्हणलं पाणी प्यालोच नाही आम्ही. आता म्हणलं ताण लागून गेले वाजू वाजू, तर पाण्याची सोय करा ना थोडीशी. ठीक आहे म्हणलं भाऊ, पाण्याची सोय की सगळीच करतो तुमची, पहिलं म्हणलं दहा मिनिट वाजून घ्या तुम्ही, हा दहा मिनिट वाजवा बस झालं मग. ठीक आहे ठीक आहे, दहा मिनिट वाजवतो रे बा, त्याच्यानंतर म्हणलं पाणी वाणी पाच जा. म्हणलं दहा मिनिटं वाजवा म्हणलं तुम्ही चांगलं म्हणलं बेस्ट पैकी चांगलं एक गाणं वाजवा चांगला, त्याच्यानंतर म्हणलं दहा मिनिटं झालं का बा तुम्हाला पाणीच पाजतो मग. हा ठीक आहे ठीक आहे, वाजवा रे एक चांगलं गाणं वाजवा म्हणलं धडाकेबाज, बस झालं म्हणलं खतम, वाजवा वाजवा. चला म्हटलं मंडपामध्ये चला. हो ठीक आहे ठीक आहे, चला म्हटलं मंडपामध्ये जायचं आहे म्हणलं आता. पोरीचा काका पोरीचा मामा पोरीचे बाबा आले आता आपल्याला न्यायले, चला म्हणलं मंडपामध्ये, चला चला लवकर चला सगळेजण.
चला या म्हणलं पोराले टीका विका लावा ना पैसे द्या म्हणलं. कोण आहे म्हणलं पोराकडले? पोराचा बाप कोण आहे?
पंडितजी पोराले म्हणलं बाप नाही आहे ना आई बी नाही आहे म्हटलं. हा ते म्हणलं पहिलंच म्हणलं दहा वर्षा पहिलं मरण पावले, हा स्वर्गवासी झाले म्हणलं, ते देवाच्या घरी गेले. तर त्याचा म्हणलं आपा आहे म्हणलं, फक्त आपा ते खुर्चीवर जाऊन बसले आहे, त्याच्या खाली खाली बसणं होत नाही, तर म्हणून त्याला खुर्ची दिली आहे बसाले.
हा, ठीक आहे म्हणलं आपा आहे ना पोराचा. या हो भावाजी नातवाले म्हणलं टीका विका पैसे वैसे द्या, या लवकर. जागा डेनी बुडा नातवाले पैसे नाही द्यायचे का तुले? दे म्हणलं टीका लाव मस्त ना पैसे दे म्हणलं पाचशे रुपये. हो ठीक आहे म्हणलं शांताराम, ठीक आहे ठीक आहे, जातो म्हणलं जातो.
मी काय म्हणतो पंडितजी, आता म्हणलं पोराचा कार्यक्रम उरकला, हा टीका विका लावून झाला का म्हणलं पोरीले बसून देऊ म्हणलं चौरंगपाटावर.
काकाजी पहिलं पोराचा टीका लावून होऊ द्या, त्याच्यानंतर म्हणलं पोरीचा टीका लावून चालू करून टाकू.
हो ठीक आहे पंडितजी, ठीक आहे ठीक आहे. चला ना हो सरपंच साहेब, देवलाल भाऊ, मारुती, हा झुम्मर लेका चला ना. हा ठिकाणी लावत का झबरूले ना पैसे वैसे देत नाही का? चला ना पैसे देऊ ना दिले.
शांताराम भाऊ पहिले जवळचे तर माणसं लावा रे बुवा झबरूले, ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणलं आम्ही मागची माणसं लावतो.
ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, पहिलं म्हणलं डेनी बुडाने मी जातो टीका लावून घेतो आणि त्याच्यानंतर म्हणलं तुम्ही जा.
हो, ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, ठीक आहे लावून घ्या म्हणलं तुम्ही टीका लावून घ्या झबरूले.
चाल का डेनी बुडा बसून का खुर्चीवर, नातवाले टीका विका तर लाव, पैसे दे दे, चाल लवकर.
अ, चालला तर बेले का शांताराम, चाललं तू तर उठ.
हो ठीक आहे, उठ उठ. मित्रांनो कसं रे बाबा हे तुम्हाला म्हणलं झबरूच्या कार्यक्रमाची म्हणलं पत्रिकाही दिली म्हणलं आठ दिवसा पहिलं आमंत्रण दिलं तरी तुम्ही आलेले म्हणलं कार्यक्रमात झबरूच्या, या ना बाबा टीका तर लावा. ठीक आहे बा मित्रांनो, आता तुम्ही तेवढ्या दुरून येऊ नाही शकत म्हणलं झबरूच्या कार्यक्रमात, तर लग्नाची पत्रिका देईन म्हणलं तुम्हाला. हा झबरूच्या लग्नाला म्हणलं आठवणी नाही जा, ठीक आहे ना. आता लावतो म्हणलं आम्ही झबरूला टीका. अं, सांगा म्हणलं या व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला, तर चांगला वाटला असं आवडला असेल का झबरूच्या कार्यक्रमाचा व्हिडिओ तर चॅनलला म्हणलं सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो. ठीक आहे मित्रांनो, भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार.